पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
इथे मी मुंडे साहेबांची एक कहाणी सांगितली मला गाडीमध्ये एकाने, की मुंडे साहेबांनी देवीच्या या मंदिरात एक नवस केला असं त्यांचं म्हणणं आहे आणि मग त्यांनी येऊन ते इथे फेडला. आता मला कळेना मी काय नवस करू. मुंडे साहेबांनी नवस केला, मी काय नवस करू? मी एक नवस करते की महायुतीचं सरकार येऊ दे बाबा, आणि ते सरकार असं काम करू दे की या महाराष्ट्राच्या तळागाळाच्या वंचित, पीडित, दुःखी लोकांना जो जो शब्द मुंडे साहेबांनी त्या काळात दिला आणि त्यांच्या युती शासनात पूर्ण केला, या भागाला सुजलाम सुफलाम केलं, तसाच शब्द या महायुतीच्या सरकारने देखील पूर्ण करू दे, एवढंच या निमित्ताने मी या देवींच्या चरणी प्रार्थना करते.
महाराष्ट्रात महायुतीचं सरकार यावं, पंकजा मुंडे यांनी केलं बेडग गावचे ग्रामदैवत मरगाई मातेस नवस. मिरज तालुका बेडग बेडग वृत्त सविस्तर वृत्त असे की महायुतीचे विधानसभा क्षेत्राचे उमेदवार माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचाराची जाहीर सभा पंकजाताई मुंडे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी पंकजाताई मुंडे यांनी बेडगकरांची मने जिंकली. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचं बेडग गावाबद्दल असणारं विशिष्ट प्रेम आणि त्यांच्या आठवणी गावकऱ्यांनी पंकजाताई यांना आठवण करून दिल्या. मुंडे साहेबांनी गावामध्ये पाणी आणण्यासाठी ग्रामदेवतेस नवस बोलले होते, याची विशेष आठवण करून दिली. पंकजाताईंनी बेडगकरांच्या हृदयाला स्पर्श करत राज्यामध्ये महायुतीचं सरकार येऊ द्या असं नवस ग्रामदैवत मरगाई देवीस केलं. सुरेशभाऊ खाडे यांना चांगल्या मताधिक्याने निवडून द्यावं असं आवाहनही केलं. महिलांना सक्षम बनवण्यासाठी अनेक उपाययोजना आपण राबवल्या. मुलांच्या तुलनेमध्ये मुलीचे जन्माचे प्रमाण वाढावं, स्त्री भ्रूण हत्या रोखण्याकरताच्या उपाययोजना महायुतीच्या सरकारने राबवल्या गेल्याचे सांगितले. यामध्ये मुलीच्या जन्मामध्ये वाढ होऊन माता भगिनीही सुरक्षित राहिल्या असे त्या म्हणाल्या. लाडक्या बहिणींच्या योजनेअंतर्गत महिलांना मिळालेली आर्थिक मदत यामुळे त्या सक्षम होत आहेत आणि सख्ख्या भावापेक्षा मुख्यमंत्री भावा मुख्यमंत्री भावाने तिप्पट मदत केली आहे, यासाठी महायुतीचा मुख्यमंत्री व्हावा असे आवाहन महिलांना त्यांनी केले. या जाहीर सभेस जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमितदादा कदम, राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे, महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष नीताताई केळकर, सौ सुमनताई खाडे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपक बाबा म्हैसाळकर, विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग, बेडगगावचे सरपंच उमेशभाऊ पाटील, स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, अशोक ओमासे, तानाजी पाटील, शिवसेना शिंदे गटाचे किरणसिंग राजपूत, गजानन मोरे, भाजपचे व महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, विक्रांत लोंढे, मिरज.
Suresh भाऊ खाडे आमच्या बेडगेचेच आहे आणि एक.
काही.
मिरज विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, कवाडे गट अशा महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुरेश खाडेजी आणि आता ते मंत्री देखील आहेत. कितवी टर्म आहे तुमची? पाचवी टर्म आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा काय परमनंट आमदार पाहिजे? त्यांच्या प्रचारार्थ आयोजित या सभेला मंचावर उपस्थित आमच्या प्रदेशाच्या नेत्या, महिला मोर्चाच्या अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम पाहिलं आणि मी लहानपणापासून त्यांना पाहते आहे, तशाच दिसतात त्या तरीही, नीताताई केळकर, जिल्ह्याचे सांगलीचे अध्यक्ष दीपक शिंदे, शहराचे अध्यक्ष प्रकाश डांग, उमेश पाटील, या बेडगचे सरपंच किरण सिंह राजपूत, शिवसेनेचे तालुके अध्यक्ष निरंजन आवटी, माजी सभापती बाळासाहेब ओंबासे, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष संगीताताई खोत, माजी महापौर स्वातीताई शिंदे, समित कदम, अमर पाटील, अशोक ओंबासे, ताना.
त्यानंतर माझ्या डोक्यात बसलं की हे पत्रे काढायचे आपण आणि तो सुंदर असं मंदिर बनवायचं. पण त्याला खूप वर्ष झाली. त्यावेळी देवीच्या मनात जावा त्यांना आशीर्वाद दिले आणि आज मंदिर हे डेव्हलपमेंट झालं. तरी मी काही जास्त बोलणार नाहीये, पण ह्या जनतेला पालकमंत्री झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर दुष्काळ पडणार होता, दुष्काळ टळला गेला, त्यामुळं पाण्याची सोय केली. जानेवारी महिन्यात दोन हजार तेवीस आम्ही पंप चालू केले आणि आज तागायत आमचं म्हैसाळचं पाणी अजून चालू आहे आणि ते पण फुकट पाणी दिलं. हे हे महत्वाची गोष्ट त्यामध्ये झाली गेली. नाहीतर आमच्या बागा गेल्या असत्या, पानमळे गेले असते, जनावर गेले असते, असा दुष्काळ बहात्तरच्या दुष्काळपेक्षा मोठा दुष्काळ पडला असता. पण त्यामध्ये देवेंद्र भाऊंचं सर्व मंत्रिमंडळाचं मी धन्यवाद देईन. ज्यावेळी कोयनेतलंच पाणी संपलं, नदीतलं पाणी संपलं आणि पावसाला दोन महिने बाकी असताना निश्चितच मला टेन्शन आला, तर करायचं काय? देवेंद्र भाऊंच्याकडे मी गेलो, भाऊ म्हटलं आपल्याला वीज विकत घेता येते, पाणी विकत घेता येणार नाहीये. तुमचं जर एम एस सी बीचं जे पाणी आहे अकरा टीएमसी, त्यातलं आठ टीएमसी पाणी आम्हाला दुष्काळाला द्या. आणि त्यावेळी देवेंद्र भाऊंनी आपल्याला ते आठ टीएमसी पाणी दिलं आणि आपण दोन महिने करून आपण पावसाच्या कक्षेमध्ये आलो. आणि पावसाच्या कक्षेमध्ये आल्यानंतर पाऊस सुरू झाला. पाऊस पाहिजे तसा समाधानकारक पडलेला आहे. शेतकरी आनंदात आहे, पाणी चालू आहे, विजेच्या समस्या सगळ्या दूर झालेल्या आहेत. तरीही शासनानं, आपल्या महायुती शासनानं आपल्याला तीन एच पी, पाच एच पी आणि सात एच पीची मोटरचं बिल आपल्याला माफ केलेलं आहे. त्यामुळे आता झिरो बिल प्रत्येकाला आलं असेल. तर त्या दृष्टिकोनातून निश्चितच हे एकोणतीस सालापर्यंत पाच वर्षाचा जी आर काढला आम्ही आणि पाच वर्षाचा जी आर काढून हे पाच वर्ष आपल्याला एम एस सी बी मोटरची एम एस सी बी आपल्याला फुकट केलेली आहे. अशा बऱ्याच स्कीम, लाडक्या बहिणीची स्कीम आम्ही राबवली. आले नाही दिवाळीला? दिवाळीला तीन आले का नाही?
त्यामुळे भावाचे पण चार आले आहे का नाही? त्यामुळे तीन आले, दिवाळी साजरी झाली. ह्या दृष्टिकोनातून निश्चितच शासन आपल्या दारी पोहोचलेलं आहे. आपण निश्चितच त्यांना आशीर्वाद द्या. येत्या वीस तारखेला आपण कमळाचं बटन दाबा आणि मतधिक्यानं मला निवडून द्या, सेवा करायची संधी द्या, एवढंच मी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.